नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष पदाकरिता आज झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नगरसेवक मनीष देहरकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तर स्वीकृत नगरसेवक पदाकरिता झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे माजी शहराध्यक्ष हर्षल खांबेकर तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून युवा कार्यकर्ते विराज पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. भारतीय जनता पक्षाच्या एक उमेदवार ज्यांनी शिंदे गटाच्या कोट्यातून उमेदवारी अर्ज दाखल केला होता त्या शुभांगी उतेकर यांचा उमेदवारी अर्ज तांत्रिक कारणामुळे अवैध ठरल्यामुळे विराज पाटील हे इथे निवडून आलेले आहेत. या निवडीनंतर उपनगराध्यक्ष मनीष देहरकर यांनी वाड्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची भूमिका मांडली. तर हर्षल खांबेकर यांनी देखील एकूणच जी जबाबदारी दिलेली आहे त्या जबाबदारीचं भान ठेवत शहराच्या विकासासाठी प्रयत्न करू असा आशावाद व्यक्त केलाय. तर महाविकास आघाडीचं संख्याबळ कमी असताना देखील विराज पाटील हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून स्वीकृत नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी अत्यंत म्हणजे विरोधाला विरोध न करता आम्ही त्यांना सहकार्याची भूमिका ठेवू विकासाच्या मुद्द्यावरती, परंतु जिथे काही चुकीचं घडत असेल त्या ठिकाणी आम्ही विरोध देखील तेवढ्याच ताकदीने करू अशा पद्धतीची भूमिका मांडली आणि मोठ्या प्रमाणावरती त्यांच्या कार्यकर्त्यांनी यावेळी जल्लोष केला आणि मिरवणूक देखील काढली. तर भाजपच्या कार्यकर्त्यांनी देखील या निवडीनंतर जल्लोष केला.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की. भारत
सगळे वराडे आले, तू ये ना इकडे, इकडे हात घाल तुझ्या.
भारतीय जनता पार्टीचा.
मनीषजी, तुम्ही उपनगराध्यक्षपदी निवड झाले, पाच वर्षाचा काल आहे आणि आता नागरिकांच्या अनेक अपेक्षा आहेत, कसं तुम्ही या अपेक्षा करणार?
मी सर्वप्रथम वाडे शहरातील सर्व नागरिकांचे आभार मानतो. त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या पक्षाने माझ्यावर हा विश्वास टाकला आणि वाडे शहराच्या उपनगराध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर दिली. मला या सर्व गोष्टीची कल्पना आहे. वाडे शहर हे भविष्यामध्ये झपाट्याने विकसित होणारं शहर आहे आणि त्यामुळेच येणाऱ्या नागरिक समस्या वाडे शहरासाठी पुढील भविष्यकाळातील ज्या योजना आहेत त्या सगळ्यांसाठी पुढची पाच वर्ष मान वर करायला मिळणार नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करावं लागेल. कारण ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीला जनादेश दिला या वाडे शहरातील नागरिकांनी, त्यांच्या अपेक्षांना पूर्ण करण्यासाठी आम्हाला तेवढे कष्ट घेणं ही गरज आहे. आणि मला विश्वास आहे आमच्या माननीय नगराध्यक्षा रीमाताई असतील, आमचे सर्व सहकारी व नगरपंचायतीमधले पण इतर सर्व पक्षांचे सहकारी, आम्ही सर्वांना एकत्र घेऊन या विकासाच्या राजकारणामध्ये कुठलं वेगळं राजकारण न करता या नगरपंचायतीच्या पायरीपर्यंत आमचे राजकीय पक्ष बाजूला ठेवून या वाडे शहराला एक उन्नत मार्ग दाखवू असा आम्हाला विश्वास आहे.
म्हणून या पुढच्या काळात आपल्याला काय आव्हानं दिसतात?
मागची पाच वर्ष मी वाडा नगरपंचायतीचा सदस्य होतो, त्यामुळे वाडे शहरातील नागरी समस्या ज्या रोजचे दैनंदिन भेडसावणार आहेत त्याबद्दलची पण मला कल्पना आहे. आणि भविष्याच्या दृष्टीने वाडे शहरात जो काही वाडे शहराचा विस्तार होणार आहे त्या विस्तारामध्ये वाडे शहरामध्ये अजून कुठल्या कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या सगळ्या गोष्टीची मला कल्पना असल्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, नगरपंचायतीतील आमचे सर्व सहकारी आम्ही एकत्र बसून वाडे शहराच्या विकासासंदर्भात पुढील वाटचाली संदर्भामध्ये एक चांगला मास्टर प्लॅन तयार करू आणि टप्प्याटप्प्याने पुढच्या पाच वर्षामध्ये आम्हाला वाडे शहराला ज्या उंचीवर नेऊन ठेवायचंय त्यासाठी प्रयत्न करू.
आपण स्वीकृत नगरसेवकपदी निवडून आलात, काय भावना आहेत आपल्या?
भावना म्हणजे सर्वप्रथम या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीनी म्हणजे पक्षाने आमच्या आणि पक्षाचे आमचे सर्व ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक असतील, बाबजी काटोळे सर असतील, पालघर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय श्री हेमंतजी सवरा साहेब असतील, त्यानंतर या ठिकाणी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढली गेली ते संदीपजी पवार असतील, आमच्या नगराध्यक्षा मॅडम रीमाताई गंधे असतील, त्यानंतर आता नवनिर्वाचित आमचे उपनगराध्यक्ष झालेले मनीषजी देरकर साहेब हे असतील आणि तमाम वाडा शहरातील ज्या कार्यकर्त्यांच्या जोरावरती हे अभूतपूर्व यश भारतीय जनता पार्टीने संपादित केलेलं आहे, या सर्वांच्या मत या सर्वांच्या म्हणजे इच्छेनुसार ही जी जबाबदारी पक्षाने माझ्याकडे दिलेली आहे याबद्दल मी सर्वप्रथम या सर्वांचे आभार मानतो. आभार मानण्यापेक्षा यांना सर्वांना धन्यवाद देतो आणि पक्षाने दिलेली जी जबाबदारी म्हणून याकडे बघतोय मी सर्वप्रथम पाहतोय, कारण ही जबाबदारी असल्यामुळे ती त्याची जाणीव मला या जबाबदारीची पूर्णपणे या माझ्या पूर्ण कार्यकाळामध्ये असणार आहे. आणि या कार्यकाळामध्ये जनते वाडा शहरातील लोकांच्या जनतेच्या सर्वसामान्य मतदार ज्यांनी मतदान केलेलं अशा सर्व मतदारांचे आणि जनतेचे जे प्रश्न असतील हे प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न हा माझा राहील आणि यातून सबका साथ सबका विकास या भावनेतून पूर्ण काम केलं जाईल, सर्वांना एकत्रितपणे घेऊन. या ठिकाणी हे मी सर्वांसमोर नमूद करतो.
महाविकास आघाडीकडे संख्याबळ नसतानाही आज आपण स्वीकृत नगरसेवकपदी निवडून आलात, काय भावना आहेत आपल्या?
झालेली निवड ही माझी वैयक्तिक नसून ही माझ्यावर ठेवलेल्या वाडा शहरातील तमाम माझ्या हितचिंतकांची, माझ्या महाविकास आघाडी वाडा शहरमध्ये असलेल्या नगरसेवकांची, महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या आणि आमच्या नेत्यांच्या सगळ्यांचा हा विजय आहे. तरी पण या निवडीबद्दल झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
या पुढच्या काळात सत्ताधारी पक्ष संख्याबळांना खूप मोठी संख्या आहे त्यांची, इथे काम करताना आपल्या पुढचे काय आव्हानं असतील?
नक्कीच जिथे जे त्यांचं चांगलं काम असेल त्या कामाचं नक्कीच आम्ही समर्थन करू, परंतु जिथे ते चुकत असतील तिथे आम्ही आमचं भले संख्याबळ जरी कमी असलं तरी पण आम्ही विरोधाला विरोध करणारच, तिथे आम्ही शांत बसणार नाही. ज्या पद्धतीने आम्हाला विरोध करता येईल त्या पद्धतीने आम्ही आमचा विरोध इथे दर्शवणार म्हणजे दर्शवणारच.
महाविकास आघाडीचा विराज पाटील, विराज पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विराज पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महाविकास विराज पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विराज पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कुणाचा?